साधारण 50 ते 60 हजार मोर्चेकरी बंजारा बांधव सामील आहेत. आमची पण एकच मागणी आहे, हैदराबाद गॅजेट जे लागू केलं आहे ते आम्हाला आमचे पारंपरिक जुनीच मागणी आहे आमची 30 ते 40 वर्षापासून. पण हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर जर हैदराबाद गॅजेट लागू केला तर आपोआप आम्ही ST मध्ये आरक्षण आम्हाला मिळण्यास काही अडचण नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतो की आम्हाला लवकरच आमच्या हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर बंजाराचं ST मध्ये आरक्षणाचा GR लवकर तात्काळ करण्यात यावा, हीच विनंती आहे आम्हाला.
जर नाही लागू झाला हैदराबाद गॅझेट आणि ST प्रवर्गामध्ये तुमचा समावेश नाही झाला तर पुढले पाऊल काय असणार आहे?
बंजारा समाज बांधव हा शांतता प्रिय आहे, पण एकदा खवळला तर तो कोणाला ऐकत नाही. त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री साहेब आमच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करून लवकरात लवकर आमच्या बाबतीत GR काढतील आणि लवकरात लवकर आदेश निघेल असं आम्हाला वाटतंय महाराष्ट्र राज्य शासनात.